नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. येणारे गावचे सरपंच, आदर्श सरपंच अमोल भुजबळ सरपंच साहेब, नमस्कार.
नमस्कार संदीप भाऊ.
आताच रॅली गेली शिवसेनेची, चहा वगैरे पाजलं का?
हो, रॅल्यातच हा उमेदवार कुणी गावात आला तर स्वागत करणं सरपंच म्हणून आपलं काम आहे आणि ते आपण केलं पाहिजे.
काय झाली चर्चा तुमची? गाण्यात काहीतरी बोलत होते.
नाही, ते जरा थोडं एक पेशंटच्या संदर्भात, गावातलं एक पेशंट ॲडमिट आहे, त्याच्या संदर्भात उमेदवाराशी आमची थोडंसं चाललं होतं, त्यांच्या भावकीतलाच विषय होता म्हणून त्यांच्याशी बोलत होतो.
मग आता हे सगळ्यात मोठं गाव नाही मतदारसंघातलं?
हो, तसं पाहायला गेलं तर पंचक्रोशी सगळ्यात मोठं गाव आहे.
बरं, मग मला सांगा, तुमच्या गावामध्ये पंचायत समितीला दोन उमेदवार आहेत, एक मशालकडून एक धनुष्यबाणाकडून आहेत.
हो, दोन उमेदवार आहेत.
मग कसं काय राहील? तुम्ही तर आशाताईंचा प्रचार करता.
हो, नक्कीच. शेवटी दोन्ही उमेदवारांच्या गाव बैठका झाल्या त्यावेळेस संपूर्ण दोन्ही उमेदवारांच्या गाव बैठकांना मी स्वतः हजर होतो. शेवटी उमेदवार उभे राहिल्यानंतर त्यांना शुभेच्छा देणं आपलं काम आहे आणि शेवटी जो तो आपल्या विचारांशी प्रामाणिक असतो आणि आम्ही त्या बैठकीत त्यांना शुभेच्छा पण दिल्या, परंतु त्यांना त्याही बैठकीत स्पष्ट सांगितलं की शेवटी आम्हाला गावच्या विकासासाठी आम्ही आशाताईंच्या सोबत आहोत, म्हणून ते आम्ही याचा काही एवढा इश्यू पण नाही आणि एकदम खेळीमेळीच्या वातावरणात येणाऱ्या गावात आमचं सगळ्यांचं चाललेलं आहे, काही अडचण नाही.
गाव बैठकीमध्ये दोघांना पण सांगितलं गावानी उभं राहा,
हो, नाही नाही, शेवटी गाव बाबा असती, कुणी कोणाला नाही म्हणू शकत नाही. शेवटी पण गावाने प्रयत्न केला होता की दोघातून एक उमेदवार जर राहिला असता तर अडचण झाली नसती, लोकांची आज अडचण होती. परंतु शेवटी गावात पण समतोल साधणं, उमेदवारांनी पण सांगितलं की आमच्याकडून गावाला काही त्रास होणार नाही आणि गावांनी पण त्याच वेळेस सांगितलं की उमेदवारांनी पण राग मानू नये. म्हणजे इतकं खेळीमेळीच्या वातावरणात दोन्ही बैठका पार पडल्या.
पण आता असं झालंय का आम्ही प्रतिक्रिया घ्यायला फिरतोय तर कोणी प्रतिक्रिया पण देत नाहीत.
नाही, काय होतं साहेब का प्रत्येकाची रिलेशन असतात आणि कोण कोणाच्या डोळ्यावर यायला आजचा समाज म्हणजे शेवटी प्रत्येकाचे रिलेशन असतात, एकमेकाला दुखवणं लोकांचा त्यात मूड नसतो आणि या मूडमध्ये मग कुणी कोणाला दुखवायच्या हेतूने न दुखावला जाऊ नये या हेतूने प्रत्येकजण आपल्या बाईट देत असतो, त्याच्यामुळे कुणी बाईट द्यायला पुढे येत नसतील.
पण आता तुम्ही चांगल्या पद्धतीने येणाऱ्याचं कामकाज केलं, सगळीकडं आम्ही फिरलो या रॅलीच्या माध्यमातून, सिमेंटचे रस्ते, पाणी बिनी, नळ वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे, लाईट, बाकडे सगळ्यात भारी केलं, म्हणजे आहे ते आहे.
हो आहे, हो आहे ना. शेवटी 3 वर्ष सरपंच झाल्यापासून प्रामाणिक प्रयत्न, गावचा सर्वांगीण विकास, राहिलेली थोडी कामं आहेत ती नक्कीच या 2 वर्षात पूर्ण करून गाव एक आदर्श गाव बनवण्याचा प्रामाणिक हेतू, जसं पोपटराव पवारांचं हिवरे बाजार असन, राळेगण सिद्धी असन, भास्करराव पेरे पाटलांचं पाटोदा असन, त्याचप्रमाणे येणेर बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
पण मग आता गाव म्हणजे आहे कराल तुम्ही, ठीक आहे.
नक्कीच.
पण आता मला सांगा, मग आता तुम्ही काय गावकऱ्यांना आवाहन करणार?
शेवटी आज गावात 2 उमेदवार आहेत, प्रत्येक गावातला नागरिक मतदार हा सुज्ञ मतदार आहे आणि कुणीही सांगण्यानं कुणाचं मत बदलतं असं काही नसतं बाबू. शेवटी एका घरात जर पती पत्नी असतील तर पत्नी कोणाला मत देते हा पतीला विचारण्याचा सुद्धा अधिकार का नसतो? तर लोकशाही आहे आणि लोकशाहीला मानणारं येणारे गाव आहे.
तर ते झालं सर्वसामान्य मतदारांचं. तुम्ही एक राजकीय जीवन जगतायत, तुम्ही तर ते बोललं पाहिजे ना का तुम्ही पण
नक्की ज्यावेळेस या गावात ताईंची ज्यावेळेस आशाताईंची प्रचार सभा होईल किंवा रॅली येईल त्यावेळेस तर मी हक्काने या गावात कामं आलेली आहेत, करोडो रुपयाचा निधी येणाऱ्या गावात आला आहे आणि त्यावेळेस माझं येणारकरांना त्यावेळेस मी आव्हान नक्की करणार आहे. पण आज ती वेळ नाही का आज आपण बाईटवर बोलणं आणि आव्हान करणं. ज्यावेळेस येणाऱ्या गावात सभा असेल, आशाताई असतील, त्यावेळेस नक्की येणारच्या मतदारांना मी साथ घालणार आहे. कारण येणाऱ्या गावात कुठलंही छोटं मोठं काम असो, सुखदुःखाच्या बाबतीत आशाताई त्या ठिकाणी पुढे येत आहेत. आणि मग आज माझ्या गावची जबाबदारी आहे का आशाताईंच्या पारड्यात या ठिकाणी थोडंसं मतदान जास्तीचं टाकणं हे गावची जबाबदारी राहणार आहे.
मग आता ज्याप्रमाणे इथून पाठीमाग येणेरकर आशाताईंच्या पाठीशी राहिलेत तसं आता होईल?
नक्कीच 100% आशाताई येणाऱ्या गावात लीड घेणार.
आता ते दोन दोन तुमचे उमेदवार असून गावचे,
साहेब काय होतं, लोक या गावातली विकासाच्या मागे 100% जातील असा मला विश्वास आहे.
तर विकासाचा मग तर काही कोणी एक व्यक्ती घेत नाही, अनेक जण विकासच करायला येतो.
साहेब विषय असा आहे का येणाऱ्या गावात सगळ्यांची कामं आहेत. अतुल शेठ बेनके साहेबांची कामं आहेत, शरददादांनी आता 1-2 कामं टाकलेली आहेत. परंतु ज्या फ्लोनी आशाताईंनी येणाऱ्या गावचा विकास केला, फ्लो म्हणतो का ज्या पश्चिम पट्ट्यात सगळ्यात जास्त निधी जर ताईंनी दिला असेल तो येणाऱ्या गावात दिला. मग आज आमचं आदर कर्तव्य आहे की त्या ठिकाणी ताईंच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं येणारकरांचं कर्तव्य आहे.
तर ते तुमचं कर्तृत्व पण आहे, तुमच्यासारखा सरपंच प्रत्येक ग्रामपंचायतीला लाभत नाही.
नक्कीच साहेब, परंतु सर
ते निधी कुठून आणायचा? तुम्ही चारही बाजून निधी आणायचे.
100% साहेब आम्ही प्रामाणिक प्रयत्न प्रत्येक पक्षाचा आम्ही या ठिकाणी येणार. आज या अतुल शेठच्या माध्यमातून 4-5 कामं मागच्या वर्षी झाली, त्याही ठिकाणी आम्ही काम करतो. प्रत्येकाशी आत्ता शरददादांच्या माध्यमातून गावात कामं आता येत आहेत. नक्की त्या ठिकाणी काम करणं आपलं कर्तव्य आहे. परंतु त्या ठिकाणी जर एखादं काम मोठ्या प्रमाणात विकासाचं काम आणायचं असेल तर तालुक्यात आज आमच्या गावावर विशेष जी मेहरबानी म्हणतो मी माझ्यावर जी आशाताईंनी केली ती विकासाच्या बाबतीत दर जिल्हा नियोजनाला जवळजवळ 50 ते 60 लाख रुपयाचा निधी येणाऱ्या गावात आला. मग माझं आज कर्तव्य आहे का ताईंच्यासोबत राहणं. मला आज मी दोन्ही उमेदवारांना मी प्रामाणिक सांगितलं आणि कुणाला अंधारात ठेवून काम करणं हा माझा स्वभाव नाही. आणि मग उमेदवारांना सुद्धा सांगितलं का माझी अडचण समजून घ्या आणि आपण त्या ठिकाणी नक्की माझी एनर्जी जनता विकासाच्या सोबत राहील.
कोण आहे इथं पंचायत समितीचा आपला चव्हाण काय?
पंचायत समितीला निलेश भाऊ चव्हाण आहेत ताईंच्या खाली. नंतर आमच्या गावचे माजी उपसरपंच अमित भाऊ डोले आहे. सध्याच्या माझ्या ग्रामपंचायतमधले उपसरपंच जितेंद्र भाऊ डोले सुद्धा शिवसेनेकडून उभे आहेत. 3 उमेदवार आहेत, त्यातले तिन्ही उमेदवार या गावातलेच, म्हणजे 2 उमेदवार गावातले, तिसरा उमेदवार आशाताईंसोबत आहे. म्हणजे थोडक्यात येणेरकर हा नक्की विकास पाहूनच मतदान करेन असा मला एक त्या ठिकाणी विश्वास आहे.
बरं, आशाताईंनी समजा तुमच्या गावासाठी निधी दिला, एक वेळ मान्य करूया, परंतु आता खाली जे आहेत काय चव्हाण, निलेश, त्यांना स्वीकारतील?
चव्हाण, साहेब, काय होतं का, एक ताईंना मानणारा वर्ग या गावात आहे आणि शेवटी काही लोक उमेदवार पाहून मतदान करणारे सुद्धा लोक आहेत आणि त्या ठिकाणी आशाताईंच्या सोबत म्हणजे आशाताईंच्या सोबत असणारे कार्यकर्ते या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात येणारे गावात आहेत. म्हणजे आमच्या आता मागे कोणताही राजकीय कार्यक्रम असला, कोणत्याही पक्षाचा असलं तरी ताई स्वतः या ठिकाणी येतात. म्हणजे ताई या गावात किंवा तालुक्यात पक्ष पाहून काम करत नाही.
ते झालं ताईंचं, तर ताईंचं झालं, परंतु निलेश चव्हाणांचं काय?
आणि नक्की विषय असा असतो, निलेश चव्हाणांचं काय तर शेवटी जिल्हा परिषदच्या उमेदवाराबरोबर पंचायत समितीचा उमेदवार हा त्या ठिकाणी मतं मागताना दोन्ही मागितली जातात आणि नक्की ताईंसोबत निलेश भाऊला सुद्धा या ठिकाणी मतदान होऊ शकतं.
तुम्ही आवाहन करणार निलेश चव्हाणांना मतदान करा गावाला?
हो का नाही, मी शेवटी आशाताईंचं काम करतो, आशाताईंच्या विचारात मी जोडलेला आहे, तर निलेश सुद्धा आशाताईंच्या विचाराशी जर जोडलेला असेल तर माझं सुद्धा काम आहे का निलेशचा प्रचार करणं या ठिकाणी, आणि निलेश भाऊचा का मी प्रचार करू नये? शेवटी संबंध माझे निलेश भाऊशी पण आहेत.
पण जवळचे संबंध गावशी आहे ना.
गावाशी संबंध असले तरी मी आज या ठिकाणी कोणाला फोर्स तर करत नाही ना का तुम्ही यालाच मतदान करा की त्यालाच मतदान करा, परंतु मी लोकांना काय सांगितलं, तुम्ही विकासाला.
हा, नाही नाही, मी का विचारतोय तुम्हाला, म्हणजे मी पण फोर्स नाही करत, समजून घ्या. पण त्यांना असं वाटत असेल आपले सरपंच आहेत, आपण त्यांना सरपंच केलं, पाठिंबा देतोय, त्यांनी पण आपल्या सोबत राहावं गावासाठी.
साहेब नक्की मी त्यांना माझी अडचण सांगितली, त्यांनी ती समजून घेतली. माझ्या शेवटी आज माझ्या बॉडीतला उपसरपंच जरी असला तरी मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं का, शिवाय मी गावात लोकांसमोर बोललो, मी असं काही घरातही नाही बोललो, गावच्या बैठकीत बोललो की गावाने आज मी विकासाच्या बाबतीत मला प्रत्येक गोष्टीला मी ताईंकडे गेलो, तर त्यावेळेस आमचे शब्द गेले का त्यावेळेस गावचे उमेदवार डिक्लेअर झाले नव्हते आणि मी स्वतः इच्छुक होतो, परंतु त्यावेळेस आशाताईंच्या ज्यावेळेस उमेदवारीचा प्रश्न आला त्यावेळेस गांधाळे साहेब होते, मी होतो, निलेश भाऊ होते. शेवटी आम्ही विचार केला का शेवटी प्लसचं राजकारण करणं कधी फायदेशीर असतं, म्हणून आम्ही निलेश भाऊला त्या ठिकाणी प्राधान्य देऊन आम्ही दोघं थांबलो. आणि मग ह्या ठिकाणी मग ज्या वेळेस आम्ही त्यांना रिकमेंड केले तर त्यावेळेस गावात उमेदवारी कुणाचीच फायनल नव्हती आणि ज्यावेळेस शब्द गेले त्यावेळेस भाऊ काही गोष्टी शब्दाला पण जागल्या पाहिजे.
तुम्ही आशाताईंच्या आणि निलेश चव्हाणांच्या सोबत.
नक्कीच.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद भाऊ.